दातांचं दातवण घ्या ग कुणी कुंकू घ्या कुणी काळ मणी. दातांचं दातवण घ्या ग कुणी कुंकू घ्या कुणी काळ मणी. बाई सुया घे ग दाबण घे. सकना डोळ्यांच्या राधाबाई, तुम्ही काजळ शोभा देई. आकूड केसांच्या गोदाताई, तुम्ही केसाळ वापरा बाई. टकमक बघतील साऱ्या जणी, कुंकू घ्या कुणी काळ मणी. दातांचं दातवण घ्या ग कुणी कुंकू घ्या कुणी काळ मणी. बाई सुया घे ग दाबण घे. खाली बसा हो बाई साहेब जरा, डोकं खाजवू नका. काहीतरी करा भंगा भंगात पावडर भरा. उवालिकांचा नायनाट करा. उवाची घ्या ओ बारीक फणी, कुंकू घ्या कोणी काळ मणी. दातांचं दातवण घ्या ग कोणी कुंकू घ्या कोणी काळ मणी. बाई सुया घे ग दाबण घे. तुमच्या तानुल्या गोजीर बाळा, घ्या मनगटी पायात वाळा. तो गोरा असो या काळा, दुष्ट मनांचा घ्या हो माळा. पोपट बाहुली घ्या चिमणी, कुंकू घ्या कोणी काळ मणी. दातांचा दातवण घ्या ग कुणी कुंकू घ्या कोणी काळ मणी. बाई सुया घे ग दाबण घे. जीव लावीत जसा सोन्याला, जसा बायानो साऱ्या मनाला. मग हौस आपल्या धनाला, काळी पोत घ्या बारा अनाला. सावित्री अन रुक्मिणी, कुंकू घ्या कोणी काळ मणी. दाताच दातवण घ्या ग कुणी कुंकू घ्या कोणी काळ मणी. बाई सुया घे ग दाबण घे. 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 नमस्ते.